श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे गुढीपाडवा आणि तुम्हाला सर्वांना आणि तुमच्या परिवाराला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडवा हा जो दिवस असतो तर तो साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी असं म्हणतात की ब्रह्मदेवाने सृष्टीची रचना केलेली होती आणि याच दिवसापासून त्यांनी वेळ, तिथी, तारीख, वार, महिने यांचीसुद्धा रचना याच दिवशी केलेली होती. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या घरामध्ये गुढी उभारत असतो. एक दुसरीसुद्धा आख्यायिका आपल्याला सापडते की प्रभू श्रीराम हे वनवासातनं घरी आले होते, त्यावेळेस अयोध्येमध्ये सर्व जे लोक होते तर त्यांनी आपल्या दारासमोर त्यांच्या स्वागतासाठी गुढ्या उभारल्या होत्या. ही सुद्धा व्याख्यायिका आपल्याला अनेक आपल्या पुराणांमध्ये सापडत असते. तर गुढीपाडव्याच्या दिवशी काही महत्त्वाच्या ज्या चुका आहेत तर त्या आपल्याला आवर्जून टाळायच्या असतात, कारण साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त असणाऱ्या या गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण ह्या चुका केल्या तर याचे अनेक प्रकारचे वाईट परिणाम हे आपल्याला बघायला मिळत असतात. घरामधून माता लक्ष्मी काढता पाय घेते असते आणि ह्या चुका शक्यतो करून काही लोकांना माहीत नसतात. त्यामुळे या चुका कोणकोणत्या आहे, घरातून कोणत्या वस्तू आपल्याला चुकूनसुद्धा कोणाला द्यायच्या नाहीत याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला तरीही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला, गुढीपाडव्याच्या कोणकोणत्या वस्तू आहेत त्या आपल्याला चुकूनसुद्धा आपल्या शेजारच्या असू द्या किंवा आपल्या जवळचा कितीही जवळचा व्यक्ती असू द्या, त्याला चुकूनसुद्धा या वस्तू द्यायच्या नाहीत. त्यामध्ये सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरातलं जे मीठ आहे तर मीठ हे माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असतं. मीठ माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो आणि मिठाची उत्पत्ती सागर मंथनामधून झालेली आहे. तर मीठ हे तुम्हाला माहिती आहे, आप आपल्या जेवणामध्ये असेल तर आपल्या जेवणाला चव येते, पण मीठ जर नसेल तर आपले सर्वच पदार्थ अळणी बेचव असतात. तर हेच जे मीठ आहे तर ते चुकूनसुद्धा तुम्ही कोणी कितीही जवळचा व्यक्ती मागायला आला की बाबा मला थोडंसं मीठ दे, तरीही ते आपल्याला दे चुकूनसुद्धा द्यायचं नाही. त्यानंतर आपल्या घरातलं दही, दहीसुद्धा आज कोणाला चुकूनसुद्धा द्यायचं नाही, कारण आज खूप मोठ्या प्रमाणात तांत्रिक क्रियासुद्धा केल्या जातात आणि याचा उपयोग, दह्याचा उपयोग त्या कामासाठी सुद्धा केला जाऊ शकतो. आणि दहीसुद्धा चुकूनसुद्धा एखाद्या सणाच्या दिवशी म्हणा, आपल्याला कधीच हे दही जे आहे तर ते कोणाला द्यायचं नसतं. तुम्ही इतर वेळेस देऊ शकता, पण सणाच्या दिवशी चुकूनसुद्धा देऊ देऊ नये. आणि त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे विड्याचं पान. विड्याचं जे पान असतं तर ते आज जर एखादा व्यक्ती तुमच्या घरामध्ये आला की बाबा मी विड्याचं पान आणायचं विसरले आहे तर मला पूजेसाठी विड्याचं पान पाहिजे आहे, तुम्ही घेऊन आलेला आहात विकत, आणि तुम्ही जर आपल्या घरातून एखादं विड्याचं पान समोरच्या व्यक्तीला दिलं तर याचेसुद्धा आपल्याला अनेक वाईट परिणाम बघायला मिळतात.
त्यानंतर मध आणि त्यानंतर लवंग. तर ह्या ज्या वस्तू आहेत ना, ह्या वस्तू चुकूनसुद्धा कोणालाही आपल्या घरातून देऊ नका. याचे अनेक प्रकारचे वाईट परिणाम आपल्याला बघायला मिळतात. माता लक्ष्मी आपल्या घरातून काढता पाय घेते. या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे आणि यावरती अजून एक व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, तो सुद्धा बघा. त्यासुद्धा वस्तू चुकूनसुद्धा आपल्याला आज कोणालाच द्यायच्या नाही. तर नक्की हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तर हा या चुका जर आपल्याकडनं झाल्या तर काय होतं माहिती आहे का, या सर्व वस्तू माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असतात आणि माता लक्ष्मी ह्या आपल्या घरामध्ये पैशांच्या स्वरूपात असतात. पैसेसुद्धा चुकूनसुद्धा आपल्या घरातून कोणाला द्यायचे नाही आहेत. या वस्तू किंवा आपल्या घरातले पैसे आपण कोणाला दिले तर काय होतं की आपण घरातून माता लक्ष्मीला बाहेर काढल्यासारखं होत असतं. तर त्यामुळे ह्या चुका आवर्जून तुम्हाला टाळायच्या आहेत. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.